दोन्ही राष्ट्रवादी पक्षांचे विलीनीकरण होणार होते असं सांगितलं जातंय. विलीनीकरण झाल्यास राष्ट्रवादी पक्षात कोणाला काय अधिकार मिळणार याची इनसाइड स्टोरी आता समोर आली आहे. नेमकं घडले काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. राज्याचे माजी उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या अपघाती निधनानंतर आता दोन्ही राष्ट्रवादी गटाच्या विलीनीकरणाची चर्चा सुरू झाली. खासदार शरद पवार यांनी 12 फेब्रुवारी रोजी दोन्ही राष्ट्रवादींचे विलीनीकरण होणार होते, तारीख ठरली होती असं सांगितलं. शरद पवार यांच्या पक्षाच्या सर्वच नेत्यांनी हा दावा खरा असल्याचं सांगितलं, तर Ajit Pawar यांच्या पक्षातील नेत्यांनी मात्र हा दावा खोडून काढलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील एकत्रीकरणाची चर्चा चालू असती, तारीख निश्चित झाली असती तर त्याबाबत अजितदादांनी आम्हाला सांगितलं असतं असं सांगत शरद पवार यांच्या मताशी असहमती दर्शवली. असे असतानाच आता दोन्ही राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाबाबत सर्वात मोठी माहिती समोर आली. राष्ट्रवादीचे दोन्ही पक्ष एकत्र आल्यानंतर अधिकारांचं वाटप आणि एकत्र झालेली राष्ट्रवादी नेमकी कशी असेल याबाबतची इनसाइड स्टोरी आता समोर आली. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार 12 फेब्रुवारी रोजी विलिनीकरणाची घोषणा झाल्यानंतर खासदार Supriya Sule यांना केंद्रात मंत्रिपद दिलं जाणार होतं. त्यानंतर खासदार अमोल कोल्हे यांच्याकडे प्रदेशाध्यक्षपदाची जबाबदारी सोपवली जाणार होती. अजितदादा यांना राज्यातील सर्व अधिकार दिले जाणार होते. तर आमदार जयंत पाटील यांना कॅबिनेट मंत्रिपद, रोहित पवार यांना राज्यात राज्यमंत्रिपद दिलं जाणार होतं. विशेष म्हणजे शरद पवार हेच पक्षाच्या सर्वोच्च स्थानी असणार होते. दरम्यान Supriya Sule यांना केंद्रात मंत्रिपद तसेच जयंत पाटील आणि रोहित पवार यांना देखील मंत्रिपद दिले जाणार होते. तर शरद पवार यांचा पक्ष एनडीएत सहभागी होणार का असा सवाल उपस्थित केला जात आहे. तर दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षपदावर कोणाची नियुक्ती होणार याबाबत चर्चांना उधाण आलेलं असतानाच केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी खासदार praful patel यांची पक्षाच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आल्याची माहिती पीटीआयला दिलेल्या मुलाखतीतून समोर आली आहे. या सगळ्या घडलेल्या घडामोडींवर राज ठाकरेंनी देखील सूचक वक्तव्य केलंय. महाराष्ट्राच्या राजकारणाचा गेल्या काही काळात पार विचका झालाय, त्यावर खरं तर भाष्य पण करावं असं वाटत नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासारख्या अस्सल मराठमोळ्या मातीतला आणि रांगड्या पक्षाचा अध्यक्ष हा कोणीही मराठी असावा, पाटील असावा, पण पटेल नाही. राष्ट्रवादी काँग्रेसचे दिग्गज नेते Ajit Pawar यांच्या निधनाने महाराष्ट्र अजूनही धक्क्यात असतानाच त्यांचे निकटवर्तीय सहकारी अमोल मिटकरी यांनी ट्विटरच्या माध्यमातून काही खळबळजनक प्रश्न उपस्थित केले आहेत. अमोल मिटकरी म्हणतात, दादा गेले, अजूनही कुणाचं मन मान्य करायला तयार नाही. प्रश्नाचा आगडोंब उसळतोय. मृत्यूचे राजकारण करण्याचं पाप मी तरी करणार नाही, मात्र हे प्रश्न माझं मन विचारतंय. अपघातात 6 जणांचा मृत्यू झाला, मग प्रत्यक्षात 5 मृतदेहच का सापडले? 6वी व्यक्ती कुठे गेली? टेक ऑफ आधी प्रवासी यादी डिजिटली नोंदलेली असते, मग विसंगती का? एखादाही कागदाचा तुकडा जळालेला का दिसत नाही? एवढ्या वेळा पायलट का बदलले गेले? प्रश्न विचारणं म्हणजे अफवा नाही. यावर आता तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.